स्वर्गवासी प्रल्हाददादा कराड यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त वैनतेय विद्यालयात कवी संदीप जगताप यांचे प्रेरणादायी व्याख्यान. वैनतेय विद्यालयात शेतकरी संघटनेचे नेते व सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ कार्यकर्ते स्वर्गीय प्रल्हाददादा कराड यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त एक भावस्पर्शी व प्रेरणादायी कार्यक्रम पार पडलाय. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले कवी संदीप जगताप सरांचे व्याख्यान, ज्यामध्ये त्यांनी दादांचा संघर्षमय व शेतकरी हितासाठी झगडलेला जीवन प्रवास प्रभावी शैलीत सादर केलाय. कार्यक्रमाची सुरुवात दादांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली आहे. कराड कुटुंबियांकडून आलेल्या मान्यवरांचे औपचारिक स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वेदास व्यवहारे सर होते, तर प्रमुख अतिथी म्हणून रतन तात्या वडघुले, सदाशिव सांगळे आणि हिरालाल सानप या मान्यवरांची उपस्थिती लाभली. प्रल्हाददादा कराड यांचे जीवन शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी आणि न्यायासाठी चाललेल्या चळवळीला समर्पित होते. त्यांनी शरद जोशी यांच्या नेतृत्वाखालील शेतकरी संघटनेबरोबर कार्य करताना हजारो शेतकऱ्यांना संघटित करून बाजारभाव, हमीभाव, कर्जमाफी आणि शेतीमालाच्या दरवाढीसाठी मोठे आंदोलन उभारले. त्यांच्या आवाजात ताकद होती आणि त्यांचा ठामपणा शेतकऱ्यांसाठी आश्वासक होता. त्यांनी नाशिक विभागात अनेक शेतकरी आंदोलनाचे नेतृत्व केले, ज्यामध्ये विविध सरकारी योजनांचा लाभ प्रत्यक्ष शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला. शेती व्यवसाय हा घाटाचा नाही तर सन्मानाचा व्यवसाय असावा या विचारात ते ठाम होते. लोककवी संदीप जगताप सरांनी आपल्या व्याख्यानात दादांचा लढवय्या स्वभाव, संघटन क्षमता आणि लोकहितवादी दृष्टिकोन यांची प्रभावी वर्णन केलंय. त्यांची काव्यमय शैली व भाषणाने उपस्थितांची मने जिंकली आहे. त्यांनी सांगितले की दादांचे कार्य हे केवळ एका व्यक्तीपुरते मर्यादित नव्हते, तर संपूर्ण शेतकरी वर्गासाठीचा आधारस्तंभ होते. कार्यक्रमाच्या सांगतेस उपस्थित मान्यवरांनी स्वर्गवासी कराड यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या कार्याचे स्मरण होत राहावे व पुढील पिढीसाठी मार्गदर्शन करावे अशी भावना व्यक्त केली आहे. कार्यक्रमाला शिक्षक, शेतकरी बांधव, ग्रामस्थ, विद्यार्थी आणि कराड कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण वातावरण श्रद्धा, प्रेरणा आणि कृतज्ञतेने भारले.
जे चित्र या देशाचं बदललं पाहिजे असं वाटतं ते आपल्या सगळ्या भगिनींना अर्पण करून थांबतो. रोजच्यासारखी प्रार्थना झाली, प्रतिज्ञा झाली आणि शाळेचे हेडमास्तर काहीतरी सूचना द्यायला उभे राहिले. गुरुजी म्हणाले, पोरांनो, पुढल्या आठवड्यात शाळेचे इन्स्पेक्शन होत आहे. मी काय काय सूचना देतो त्या जरा नीट ध्यानात घ्यायच्या. सूचना क्रमांक 1, प्रत्येकानं आपापला गृहपाठ पुरा करायचा. मी ताडकन उभा राहिलो, म्हणालो, गुरुजी, माझा गृहपाठ तर रोजचाच पुरा असतो. घरी जायचं, पाठीवरचं दप्तर फेकायचं, आईना पोटाला पीळ देऊन जपून ठेवलेली टोपल्यातली चतकूर भाकर कोरडीच पोटात ढकलायची, गटागटा पाणी प्यायचं, हातामध्ये विळा घ्यायचा आणि साऱ्या शिवारभर फिरायचं. माय कोणाच्या शेतात कामाला गेली, तिला हुडकायचं, तिच्या पोटाला बिलगायचं, तिच्या पदराआड दडायचं आणि चतकूर भाकरीत पोट भरलं नाही म्हणून गुरुजी थोडं थोडं रडायचं.
तेव्हा माझी माय माझ्या खपाटी गेलेल्या पोटावर आणि थरथरणाऱ्या ओटावर ओठ टेकवते. दिवसभर कुरणात चरायला गेलेल्या म्हशीसारखं माझं पोट तट होतं गुरुजी. हातात विळा घेतो आणि साऱ्या शिवारातल्या कुपाट्यांनी फिरतो, संध्याकाळची चूल पेटवण्यासाठी काट्याकुट्या गोळा करत. सारी पोरं हसतात, मी खाली बसतो. गुरुजी म्हणतात, सूचना क्रमांक 2, शाळेच्या भिंतींना रंग द्यायचा आहे, प्रत्येक पोरांना गटागटानं मदत करायची. मी पुन्हा उभा राहिलो, म्हणालो, गुरुजी कशा पायी या निर्जीव भिंतींना रंग देत आहे? इथं जित्या माणसांचे रंग टिकत नाही, भिंतींचे तरी कुठून टिकतील? माझ्याच मायबापाचा घ्या ना, माझी नक्षत्रावानी गोरी माय दुसऱ्याच्या वावरात राबून राबून ढेकळासारखी काळी ठिकर पडली आणि दुसऱ्यांचे बोजे वाहता वाहता माझा बाप मेरावरच्या बाबळीसारखा मधोमध वाकलाय. गुरुजी तुम्हाला द्यायचाच असेल रंग त्या भिंतींना तर माझं अजिबात काही म्हणणं नाही, पण तुम्हाला एक सांगून ठेवतो गुरुजी, माझ्या मायबापानं त्या काळ्या विठूच्या पायावर डोकं आदळून आदळून रक्ताचा लाल रंग दिला, तो विठू कधी पावला नाही तर दोन कवडीच्या रंगानं तुमचा साहेब तरी कुठून पावल गुरुजी. सारी पोरं हसतात, मी खाली बसतो. गुरुजी म्हणतात, सूचना क्रमांक 3, त्या दिवशी प्रत्येकानं आपापला नवा युनिफॉर्म घालून यायचा. मी डोळ्यात पाणी आणून उभा राहिलो, म्हणालो, गुरुजी माझ्या माईच्या अंगावरचं लुगडं 4 ठिकाणी हिरलंय, ते सांधायला धांदूक मिळत नाही, मला नवा युनिफॉर्म कुठून मिळेल? गुरुजी म्हणाले, तुझे हेच फाटलेले कपडे 2 इस्त्री करून घालून ये. मी म्हणालो, गुरुजी घरात इस्त्री सुद्धा नाही. तेव्हा मास्तर जाम भडकले, हातामध्ये दप्तर दिला, पेकाटात लात घातली, मला शाळेबाहेर काढलं. मी तसाच घरी गेलो, माईला हुडकलं, तिच्या पोटाला बिलागलो, तिच्या पदराआड दडलो आणि गुरुजी मी इस्त्रीवरून मारलं म्हणून पोट भरून रडलो. बाळांनो, आई ज्या वावरात कामाला गेली होती तिला फार वाईट वाटलं का पहिली ते 6वी वर्गात पहिला आलेला आपला पोरगा घरात इस्त्री नाही म्हणून मार खाऊन आलं. मला आठवतं, आईने त्या मालकाकडून पैसे उसने घेतले, मला दुसऱ्या दिवशी इस्त्री घेऊन दिली आणि 17 का 20 रुपये रोजानं कामाला जाऊन आईने इस्त्रीचे पैसे फेडले. हा काळजातला अनुभव आहे. म्हणून कवितेचा शेवट करताना मी असं लिहिलं, माईच्या रक्तानं माझ्या कपड्यांना इस्त्री करून त्यावेळेचं माझं इन्स्पेक्शन साजरं झालं, पण ते इन्स्पेक्शन शाळेचं झालं, गुरुजींचं झालं, माझं झालं की आईचं झालं तेव्हा कधीच कळलं नाही. पण ते इन्स्पेक्शन शाळेचं झालं, गुरुजींचं झालं, माझं झालं की आईचं झालं तेव्हा कधीच कळलं नाही. पण आता सारं कळतंय, माईच्या पोटातला एक एक पीळ उलगडतोय. पण आता सारं कळतंय, माईच्या पोटातून एक एक पीळ उलगडतोय. पण कोपऱ्यामध्ये पडलेली, म्हणून कोपऱ्यामध्ये पडलेली तीच इस्त्री मी आता महिने महिने उचलत नाही माझ्या कॉलेजच्या ड्रेसवर फिरवण्यासाठी. म्हणून कोपऱ्यामध्ये पडलेली तीच इस्त्री मी आता महिने महिने उचलत नाही माझ्या कॉलेजच्या ड्रेसवर फिरवण्यासाठी, कारण तापलेल्या इस्त्रीचे चटके कपड्यांपेक्षा काळजालाच अधिक जाणवतात. कारण तापलेल्या इस्त्रीचे चटके कपड्यांपेक्षा काळजालाच अधिक जाणवतात. आणि पहिले दिवस आठवले की गोठ्यातल्या गाईसारखे डोळे पुन्हा पुन्हा पाणावतात, डोळे पुन्हा पुन्हा पाणावतात, डोळे पुन्हा पुन्हा.
आहे ना पुन्हा पेटवू. तेल संपलं, वात जळाली, समय आहे ना पुन्हा पेटवू. सावरा तोल स्वतः अनमोल, आयुष्य आहे ना पुन्हा चेतू. सावरा तोल स्वतः अनमोल, आयुष्य आहे ना पुन्हा चेतू. एक वादळ एक खड्डा, छाती आहे ना अंधार चिरू. एक वादळ एक खड्डा, छाती आहे ना अंधार चिरू. पिकं सडली, हंगाम गेला, माती आहे ना पुन्हा पेरू, माती आहे.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी सागर.